New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने केंद्रीय किचन पद्धती रद्द करा, रोजगार वाचवा यासाठी सोमवार दिनांक 26 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सुरुवात करण्यात येणार आहे. तसेच आमदार, खासदार व लोकप्रतिनिधींना घेरावा घालण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती प्राचार्य AB Patil यांनी पत्रकार बैठकीत दिली. महानगरपालिका प्रशासनाने शहरातील पालिकेच्या सर्व शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धत आणण्यासाठी टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे. या टेंडर प्रक्रियेला अनेक महिन्यांपासून शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने विरोध करण्यात येत आहे. त्यामुळे संघटनेचे पदाधिकारी व महिला सदस्यांच्या वतीने आमरण उपोषणास सुरुवात करण्यात येणार आहे. ललिता सावंत, शोभा भाट, भारती लोहार, फरीदा सुतार, विजया लाळे या 5 महिला उपोषणासाठी बसणार आहेत. 2003 सालापासून मदतनीस स्वयंपाकी सातत्याने 21 वर्ष काम करीत आहेत. केंद्रीय किचन पद्धतीचा शासन आदेश आहे, तथापि स्थानिक परिस्थितीनुसार योजना राबविल्या जाव्यात असे निर्देश आहेत. या आदेशामध्ये गेले 21 वर्ष काम केल्यानंतर त्या कामगारांचे काय करायचे या संदर्भात एकही शब्द किंवा वाक्य नाही. त्यामुळे प्रशासक म्हणून आयुक्तांनी यावर निर्णय यावा असा आग्रह संघटनेचा आहे. 500 महिलांचा रोजगार केंद्रीय किचन पद्धतीमुळे जाणार आहे, त्यामुळे त्यांनी जगायचे कसे असे अनेक प्रश्न महिलांना पत्रकार बैठकीत उपस्थित केले. यावेळी जैनब चौधरी, वंदना कागले, ज्योती फाट, शिल्पा भोजनावर, दीपा सुतके, शांताबाई शिंदे, वैशाली माणकर, शारदा भामिस्टे यांच्यासह संघटनेच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.